ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय करावे, काय टाळावे, कोणत्या वस्तू दान कराव्यात आणि त्या दानाला कोणतं महत्त्व आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण बऱ्याच महिला उपवास करतात पण फळ मिळत नाही, कारण काही चुका अशा त्यांच्या हातून घडत असतात की त्यांना माहीत नाही आणि त्यामुळेच हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे की अशा महिलांसाठी की उपवास करतात आणि व्हिडिओमध्ये म्हणजेच व्हिडिओमध्ये जी माहिती आहे त्याप्रमाणे जर त्यांनी चुका केल्यात तर त्या केलेल्या पुण्याचे त्यांना काहीच फळ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत मी ही सगळी माहिती सांगणार आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोण दान करायचं आहे की ज्यामुळे त्यांना ते पुण्य 1000 पटीने मिळेल. कारण या महिन्यामध्ये जी तुम्ही सेवा करणार मार्गशीर्ष महिन्यामध्ये ती तुम्हाला परत 1000 पटीने मिळत असते. कारण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा महिना आहे. भगवान विष्णूने स्वतः सांगितलं आहे की संपूर्ण मार्गशीर्ष मीच आहे, कारण हा महिना माझाच आहे आणि माता लक्ष्मीचा. कारण माता लक्ष्मीची आपण गुरुवारची पूजा करतो आणि हा संपूर्ण महिना भगवान विष्णूचा असल्यामुळे या दोघांची सेवा करणे खूप पुण्याचे असते. आणि हे दोघं पती पत्नी असल्याने दोघांची सेवा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न झालेच तर माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. त्यात आपण मार्गशीर्ष गुरुवार करतो म्हणजे सगळ्या बाजूने चोही बाजूने आपल्यावरती कृपा बरसणार आहे, कृपा मिळणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये ज्या काही चुका आहेत त्या करू नका आणि जेवढे शक्य असेल तेवढे दान धर्म पुण्य जप तप करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करून तिथे ऑलचं ऑप्शन येतं, त्या ऑप्शनवरती क्लिक करा म्हणजे जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि व्हिडिओला लाईक करायला चुकूनही विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला काहीही पैसे लागत नाही. व्हिडिओला लाईक केल्यानंतर तिथे हाईपचं ऑप्शन येतं पुढे लगेच, त्याला आपण हाईप करा. हाईपही केल्याने तुम्हाला काही नुकसान नाही आहे, तुमचा 1 रुपयाही जात नाही. त्याने आम्हाला मोटिवेशन मिळते आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातात. प्लीज कृपया करून हाईप करा चॅनलला. चला व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे हा संपूर्ण भक्तीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो हा महिना. या काळामध्ये व्रत, जप, पूजा, ध्यान, धर्म या सर्व गोष्टींचे पालन करायचे आहेत, पुण्य करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला 1000 पटीने विशेष पुण्य मिळते. अशी पुराणामध्ये स्वतः स्पष्ट मांडणी केलेली आहे की ह्या महिन्यामध्ये या सर्व गोष्टी केल्याने 1000 पटीने पुण्य मिळते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही चुका करायच्या नाही आहेत. ते कोणते नियम आहेत, कोणती दाने धर्मे करावे, कोणते फळ मिळते, हे सर्व आपण जाणून घेऊया. स्कंद पुराणातील वैष्णव खंडामध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतः मार्गशीर्ष महिना आपला अत्यंत प्रिय असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे या काळामध्ये श्रीकृष्ण पूजेला, मंत्र जापेला अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. पहाटे लवकर उठून स्नान केल्यास, मन शांत ठेवून देवपूजा केल्यास श्रीकृष्णाची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये रोज सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे आणि देवपूजेला लवकर सुरुवात करायची आहे. शक्यतो 11-12च्या पुढे देवपूजा करू नका, लवकर उठून देवपूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यात सात्विकतेला विशेष महत्त्व आहे. हा महिना अत्यंत श्रावण महिन्याप्रमाणे पाळावा. या महिन्यामध्ये मांसाहार, तामसिक पदार्थ, शिळे अन्न, थंड अन्न याचे सेवन करायचे नाही. शरीर स्वच्छ ठेवायचे, मन शांत ठेवायचे, विचार पवित्र ठेवायचे आहे. या महिन्याचा मुख्य उद्देश मानला जातो. शरीर स्वच्छ ठेवणे, मन पवित्र ठेवणे म्हणजेच काय, तर घरामध्ये पती पत्नीमध्ये शारीरिक संबंध सुद्धा खूप कमी ठेवावे किंवा शक्यतो नाही ठेवू. जास्त मसालेदार पदार्थ, जिऱ्याचा उपयोग किंवा तिखट कमी पदार्थ खावेत असेही शास्त्रामध्ये सांगितले आहे. हे आपण नाही सांगत की जिरे खाऊ नका आणि तिखट पदार्थ खाऊ नका, हे शास्त्रामध्ये याची नोंदणी आहे, त्यामुळे हे सांगितले गेलेले आहे. जास्त मसाल्याचे पदार्थ, जिऱ्याचा उपयोग, तिखट पदार्थ कमी खावेत. या काळामध्ये फळाहार, हलका सात्विक आहार किंवा एक भोजनाचा नियम काही भक्त पाळतात. फक्त एक वेळ भोजन करतात, म्हणजे सकाळी उपवास करतात, संध्याकाळी उपवास सोडतात. हलका आहार घेतात, सात्विक घेतात. पण सात्विकमध्ये आपलं साधं वरण भात भाजी पोळी या प्रकारचा सात्विक आहार असतो. यामध्ये नॉनव्हेज, मसालेदार पदार्थ नसतात. महाभारतामध्ये सुद्धा मार्गशीर्ष महिन्याचे वर्णन आढळते आहे. महिन्यात दीन दुबळ्यांना भोजन देणे, ब्राह्मणांना दक्षिणा देणे, आपल्या सामर्थ्यानुसार दान करणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. रोग आणि पापांपासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. गुरुवारी देवीची लक्ष्मीची पूजा केलीने, आपले व्रत केल्याने आपल्याला कुटुंबामध्ये खूप सुख, शांती, समृद्धी, स्थैर्य लाभते असं अनेकांना अनुभव सुद्धा आलेला आहे. या महिन्यामध्ये तुळशीची पूजा देखील अत्यंत शुभ मानली जाते. या महिन्यामध्ये जर घरात तुळस नसेल तर तुम्ही नक्की तुळस घेऊन या. एखादी देवीची मूर्ती नसेल तुमच्या घरामध्ये तर तुम्हाला आणायची असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये नक्की आणू शकता. जसं अन्नपूर्णा आहे किंवा दुसरे कोणती देवी देवता आहे, तुम्हाला या महिन्यामध्ये आणायची, तुम्ही आणू शकतात. शिवाय आपण जे दिवाळीला जे लक्ष्मीकारक वस्तू आणतो त्यासुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये आणू शकतात. जसं गोमती चक्र आहे, नंतर कवड्या आहेत आणि लक्ष्मीकारक कोणत्या वस्तू असतील, धनलक्ष्मीची पोटली झाली किंवा श्रीयंत्र झालं, पिरॅमिड यंत्र झालं, या सर्व गोष्टी तुम्ही घरी आणू शकता. या महिन्यामध्ये रोज सकाळ संध्याकाळ तुळशीला पाणी देऊन तिच्यासमोर तुपाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते असे मानले जाते. संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ दिवा लावण्याची परंपरा अनेक घरांमध्ये आजही पाळली जाते. दिवे आणि प्रकाश हे सकारात्मकतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. दानधर्माच्या दृष्टीने मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आहे.
गरजूंना अन्न देणे, उबदार वस्त्रे, ब्लँकेट, गूळ, तूप, तांदूळ किंवा कोणत्याही उपयुक्त वस्तू देण्याने मनशांती मिळते आणि पुण्याची वृद्धी होते. आपल्याला मनशांती मिळाली तर साक्षात आपल्याला भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळत असतो हे लक्षात घ्या. त्यामुळे असं नाही की याच वस्तू दान केल्या पाहिजे. जर समोरच्या व्यक्तीला एखाद्या वस्तूची गरज आहे, पैशांची नाही, जर समोरच्या वस्तूला एखाद्याची गरज आहे किंवा समजून आता एखादा गरीब माणूस आहे, रस्त्यावरती आहे, त्याला खूप थंडी वाजते, मग तुम्ही लगेच ब्लँकेट घेऊन त्याला दान करू शकतात. किंवा एखाद्याला जेवणा खावण्याची गरज आहे तर तुम्ही त्याला जेवण देऊ शकतात. या प्रकारचं त्याला ज्या वस्तूची गरज आहे ते वस्तू तुम्ही दान करा, तुम्हाला मनशांती मिळेल आणि भगवान विष्णूची तुमच्यावर सदैव कृपा राहील. याशिवाय श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा म्हणजे बाळकृष्णाची पूजा किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास अनाहूत पापांचा नाश होतो असे धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. मार्गशीर्ष महिना भक्ती, सात्विकता आणि दानाचा संदेश देणारा आहे. योग्य नियम पाळले तर तुम्हाला या महिन्यामध्ये खूप असे देवाचे आशीर्वाद अनेक पटीने म्हणजेच 1000 पटीने मिळते असे सांगितले गेलेले आहे. या महिन्यामध्ये मी सांगितले तुम्हाला दान धर्म पुण्य करावे, नंतर देवीचे मंत्र म्हणावेत, महालक्ष्मी अष्टक म्हणावं, स्त्री स्तोत्र म्हणावं, श्रीसूक्त म्हणावं, देवीचे पाठ करावे, जसे आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे चारही गुरुवार असेल, 5 गुरुवार असेल ते 5ही गुरुवार करा. सुवासिनीची ओटी भरा, नंतर देवीची ओटी भरा. आपल्या घरी प्रत्येकजण कोणी आलं त्याला हळद कुंकू लावा, त्याच्या तोंडामध्ये काहीतरी गोड पदार्थ ठेवा, म्हणजे तोंडात ठेवा म्हणजे आपलं त्यांना काहीतरी खायला द्या. उपाशी पोटी जाऊ नका द्या, रिकाम्या हाती जाऊ नका द्या. नंतर एखादं ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. जर कोणी वेगळा बाहेरचा पाहुणा आला असेल तर तुम्ही ते नक्कीच द्या, कारण हे ओटी भरल्याचं पुण्य मिळत असतं. नंतर आपण या महिन्यामध्ये दर गुरुवारी केस धुवू नये, फरशी पुसू नये, जिरं खाऊ नये, मांसाहार करू नये, सात्विक राहावे, म्हणजे पती पत्नीने सात्विक राहावे. या प्रकारचे नियम आहेत ते आपण पाळायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.